नगर शहर विधानसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार आमदार Sangram jagtap यांच्या प्रचारार्थ नगर शहरातील विविध भागात भाजपच्या वतीनं प्रचार फेऱ्या काढण्यात येत आहेत. भारतीय जनता पार्टीच्या वतीनं नगर शहर जिल्हाध्यक्ष अभय आगरकर यांच्या नेतृत्वाखाली शहरातील विविध भागात महायुतीचे उमेदवार आमदार Sangram jagtap यांच्या प्रचाराकरिता प्रचार फेऱ्या काढण्यात येत आहेत. यात भाजप पदाधिकाऱ्यांचा मोठ्या संख्येनं सहभाग असून ते उमेदवार Sangram jagtap यांना मतदान करा असं नागरिकांना आवाहन करतायत. नगर शहरात महायुतीला चांगलं वातावरण असून उमेदवार Sangram jagtap यांना चांगला प्रतिसाद सर्व भागातून मतदार बंधू भगिनी देत आहेत. आमदार जगताप यांनी केलेल्या विकास कामाच्या मुद्द्यावरच ही निवडणूक लढविण्यात येते आहे. राज्यातील महायुती सरकारनं नगर शहराच्या विकासासाठी दिलेल्या कोट्यावधी रुपयांच्या निधीमुळे नगर शहरात सर्व भागात विकास कामे प्रगतीपथावर आहे. भविष्यात राज्य सरकारकडून आणखी भरीव निधी प्राप्त होण्याकरिता Sangram jagtap यांचा विजय होणं आवश्यक आहे. तरी त्यांना नागरिकांनी बहुमतानं विजयी करावं असं आवाहन भाजप शहर जिल्हाध्यक्ष अभय आगरकर यांनी केलंय. यावेळी अनेकांची उपस्थिती होती. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.